मित्रांनो, हेच आहे ते ठिकाण की ज्या ठिकाणी आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत, हो, आपला विठुराया ज्या ठिकाणी होता तेच हे कर्नाटकातील ठिकाण हम्पी. आणि हम्पीमधील या भागाला म्हणतात विठ्ठलपुरा. अप्रतिम वास्तुकलेचा नमुना असलेला हा भाग अक्षरशः आपल्याला वेड लावून ठेवतो आणि पाहत राहावा असं हे ठिकाण आहे. हम्पीमध्ये असलेलं मोस्ट पॉप्युलर डेस्टिनेशन कुठलं असं जर तुम्ही विचारलं तर हे आहे मोस्ट पॉप्युलर डेस्टिनेशन, म्हणजेच विठ्ठल मंदिर. या ठिकाणी अजून एक वैशिष्ट्य आहे, ते असं आहे की या ठिकाणी असलेला हा दगडी रथ की ज्याची चाकं जागेवर गोल फिरायची एकेकाळी. किती सुंदर वास्तुकला असेल तुम्ही कल्पना करू शकता. आज 50 रुपयाच्या नोटेवर असलेला जो दगडी रथ आहे तो याच ठिकाणचा रथ आहे आणि हाच आहे तो रथ. विठ्ठल मंदिराच्या प्रत्येक खांबांमधून सप्तसूर आजही ऐकू येतात. दगडी खांबांमधून सप्तसूर कसे ऐकू येतात याचं कोडं शास्त्रज्ञांना अजूनही सुटलेलं नाहीये. प्रत्येक खांबावर रामायण आणि महाभारतातील प्रसंग इथल्या गाईडकडून नक्कीच ऐकून घेतले पाहिजेत, कारण पटकन आपल्या ते लक्षात येत नाहीत आणि हजारो शिल्पकृती या विठ्ठलपुरामध्ये आपल्याला अक्षरशः वेड लावतात. या ठिकाणी आत्ता विठ्ठल नाहीये. मुघल सुलतानांनी जेव्हा आक्रमण केलं तेव्हा काही महिने या ठिकाणी फक्त तोडफोडच झाली. तरीही आज जे उभं आहे ते पाहून आपण स्थितप्रज्ञ होतो, भारावून जातो. मग.